अगं ऐक की, ऐक की, जरा बोलायचं होतं तुझ्यासोबत, महत्वाचं आहे.
काय काय पण काय बोलायचंय?
बसून बोलूया का?
मला नाही बोलायचं.
अगं जरा चिडचिड कमी कर की, जरा शांत ऐकून घे की. तुला अंतकरणातली गोष्ट सांगायची आहे, घेणार ना ऐकून?
हे बघ, तुला कळतंय आपण गावात आहे, चार लोक आपल्याकडे बघतात आणि तुला काय बोलायचंय ना ते पटकन बोल.
तुला पण तेच म्हणतोय ग, गावात आहे कोणतर बघायला नको, साईटला जाऊन बोलूया.
अरे पण तुला असलं काय बोलायचंय? आणि हे बघ, प्रेमाचं प्रेमाचं जर काय बोलणार असेल ना तर मी आत्ताच निघत्या.
अगं दोन मिनटं माझं ऐकून घे जरा, चल की साईटला बोलूया. जरा राग कमी कर, दोन मिनटं बस की खाली.
तू काही येडायस का? तुला आपण गावात आहे काय भान बिन आहे का नाही?
सगळं मान्य आहे, दोन मिनटं बस. ऐक की, लय महत्वाचं बोलायचं.
बोल आता.
आता तू एवढं मला ओळखतेसच, खरं सांगायचं झालं तर जीव तोडून सांगतो, तू मला लय आवडतेस.
हे बघ, हे असलं मला काय आधीच पटत नाही. मी तुला पहिलाच सांगितलं होतं, हे असलं मला काही सुद्धा ऐकायचं नाही.
अगं पण तू जरा तरी समजून घे की मला, माझ्या थोड्या भावना.
मला नाही पटत असलं काय, माझ्या घरी नाही चालत आणि मला पण नकोय.
जीवाच्या आकांताने सांगतोय, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर आणि अपेक्षा आहे समजून घेशील याची.
अरे पण मी काय करू? आणि हे बघ, मला हे असलं सगळं अजिबात पटत नाही आणि माझ्या घरी पण नाही चालत. तुला काय मीच फक्त गावात पोरगी दिसली का? दुसऱ्या कोणी सापडलं नाहीत का?
मी काय पुरी हुडकत बसतोय? मला तो आवडत्यास म्हणून जीव तोडून तुला सांगतोय. आणि राहिला प्रश्न तुझ्या घरच्यांचा, जर घरच्यांना समजून सांगायचं असेल ना तर मी सांगेन, नाहीतर माझी मम्मी आहेच. आता फक्त मला तुझं सांग,
हे बघ, तुला काय करायचं ते कर, चालली मी.
काय करायचं म्हणजे तुझ्यासोबत लगीन करायचं, बाकी काय?
हे बघा, किती दिवस झाले हे प्रकरण अडगळत पडलंय. हा माझा शेवटचा फोन असेल, मला जास्त फोन करायला लावू नका. ठेवते मी फोन आता.
काय आई, काय चाललंय तुझं हे?
काय चाललंय म्हणजे?
काय आहे, वडिलांपेक्षा जास्त तुझंच राजकारणात कल चाललाय आता.
अरे वेड्या, महिला आयोगाची कामं मलाच बघावी लागणार ना का? त्यात त्यांनी लक्ष घातलं पाहिजे का? आणि तुला त्या राजकारणातलं काही कळतच नाही, त्यामुळे तू शांतच बसत जा.
शांत बसतो, पण मला तुला काहीतरी बोलायचं होतं. तुझं राजकारण जरा साईडला ठेव आणि मला महत्वाचं बोलायचं तुझ्यासोबत.
बोल, काय म्हणतोयस?
तुला अशी काही गोष्ट सांगायची आहे, तुला बाहेरून कळलं असेल, मला माहित नाही, पण सांगायचं झालं तर गावातली एक पोरगी आहे आणि मला लगीन करायचं ते सोबत.
काय पोरगी? कुणाची?
अगं गावातलीच आहे आणि माझं ऐकून घे, माझं खरंच लय प्रेम आहे त्या पोरगीवर.
ते शक्य नाही आणि गावातल्या गावात तर बिलकुल लग्न होणार नाही आणि आम्हाला विचारल्याशिवाय तर अजिबात नाही.
म्हणजे तुमच्या विरोधात जाऊन काय करायचंच नाही, मग करायचं काय? मला काय माहित नाही, मला ती आवडते आणि तू बोलावीस अशी माझी इच्छा आहे बघ.
तुला काय करायचंय ते कर, खरं ह्या घरात परत पाऊल ठेवायचं नाही.
तुम्ही प्रत्येक गोष्टीला विरोध करताय.
कुठं चाललायस?
कुठं जाऊ?
माग फिर माग. ही पोरग ना माझ्या हाताच्या बाहेर चालले.
बरं दिदे, काय किराणा साहित्य घ्यायचं ते एकदाच घे, परत सारखं सारखं दुकानात पळायला नको. एकदाच घे काय घ्यायचं ते. एक तर पैसे नसते ते माझ्याकडे.
बर बर.
काय काय दादा,
बोल की.
जरा काम होतं, या की जरा साईडला.
बोल काय काम?
थांबलंय कशाला, जरा महत्वाचं बोलायचं होतं.
बोल की.
दादा, तुमची ती बहीण आहे का नाही,
हा त्याचं काय?
ती मला जास्त आवडते आणि मला लग्न करायचं आहे तिच्यासोबत.
काय बोलतोय तू? अरे मयूर, हेच जर गोष्ट जर आई वडिलाला कळाली काय होईल तुला माहिती आहे का?
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही एकदा माझ्या आईवडिलांशी चर्चा करून घ्या की.
अरे पण तुझी घरची परिस्थिती बघ आणि आमची घरची परिस्थिती बघ, काय ताळमेळ जुळेल का?
तुम्ही त्याचं नका टेन्शन घेऊ, मी बोलून बघतो की आमच्या घरच्यांशी. तुम्ही फक्त सहमती द्या.
बरं चालते, बघू मग.
चालतंय, चल.
बरं झाला का तुझा बाजार?
दादा, काय झालं? काय म्हणत होते मयूर?
चल सांगतो परत. बाजार झाला का भरीजात घे चल.
काय सकाळ सकाळी घरी आलाय?
काय नाही ताई, अं, सकाळी माहेरा घरी आलता.
मैर्या तो कशाला आलता?
सकाळी माहेरा घरी आलता आणि तो म्हणत होता आमच्या लिहिलं त्याचं प्रेम आहे, पण ही दिसताना बी बरोबर दिसत नाही, म्हणून म्हणलं तुमच्या कानावर घालावं.
त्यानं तर पाक मर्यादा सोडून टाकल्या. तूच सांग, गावातल्या गावात हे बरं दिसतंय का?
मी पण हेच सांगत होतो त्याला, पण काय ऐकाय तयार नाही तो.
बर, गावात कुठे काय बोलू नकोस. तो घरी आला ना त्याला मी चांगलंच सांगते.
बरं चालते, मी येऊ का सरपंच बाय?
या.